मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, कृषी अधिकारी होण्यासाठी काय करावे लागते? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 अशा गोष्टी देत आहे की ज्या तुम्हाला उपयोगी पडतील कृषी अधिकारी बनण्यासाठी. सर्वात पहिले आहे योग्य शैक्षणिक पात्रता. आता याच्यासाठी BSc कृषी किंवा BSc horticulture असणे आवश्यक आहे. काही पदांसाठी MSc असणे फायद्याचे ठरते. पुढचं घेऊया 2 नंबरचं, प्रवेश परीक्षेची तयारी. MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या कृषी अधिकारी पदाच्या परीक्षेसाठी तयारी करावी लागते. पुढचं घेऊया 3 नंबरचं, अभ्यासक्रमाची समज. MPSC कृषी अधिकारी परीक्षेसाठी असणारा अभ्यासक्रम समजून घेणे गरजेचे आहे, ज्यामध्ये कृषी विज्ञान, शेतीचे तंत्रज्ञान आणि वाणिज्य इत्यादी विषयांचा समावेश आहे. पुढचं घेऊया 4 नंबर, सराव पेपर सोडवणे. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका आणि सराव पेपर सोडवणे महत्त्वाचे आहे, यामुळे परीक्षेची तयारी चांगली होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा. 5वर, कृषी क्षेत्रातील अनुभव. जर आपण कृषी क्षेत्रातील कामाचा अनुभव घेतला असेल तर तो नक्कीच फायदेशीर ठरेल. पुढचं घेऊया 6 नंबरचं, अपघाती सहकार्य. महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रातील शेतकरी आणि इतर संबंधित लोकांशी संबंध ठेवणे आवश्यक आहे, त्यामुळे क्षेत्रातील समस्यांचा अधिक चांगला अभ्यास होतो. पुढचं घेऊया 7 नंबर, तज्ज्ञांचे मार्गदर्शन. अनुभवी तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेणे, अभ्यास, तंत्रज्ञानाबद्दल माहिती मिळवणे उपयुक्त ठरते. मित्रांनो, जे अधिकारी आहेत ऑलरेडी त्यांचे लेक्चर्स ऐका. पुढचं घेऊया 8 नंबरचं, कृषी विज्ञानात आवड. कृषी विज्ञान, जमिनीचे व्यवस्थापन आणि पिकांच्या प्रकार इत्यादींमध्ये आवड असणे आवश्यक आहे, कारण तुम्हाला फील्ड व्हिजिट द्यायला लागतात. सामान्य ज्ञान वाढवणे. कृषी क्षेत्रातील नवीन घडामोडी, सरकारी योजना आणि शेतीविषयक सामान्य ज्ञान वाढवणे आवश्यक आहे. पुढचं घेऊया 10 नंबरचं. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. संशोधन कौशल्ये. आता कृषी संशोधनात आवड असणे व त्यामध्ये पुढे जाण्याची इच्छा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, असं नाही की अधिकारी झाला म्हणून विषय सोडला. MPSCसाठी अर्ज. आता याच्यासाठी आपल्याला वेबसाईटवरती जायला लागेल आणि कृषी अधिकारी पदासाठी ऑनलाईन अर्ज करायला लागतो. पुढचं घेऊया 12 नंबरचं, प्रवेशपत्र. परीक्षेच्या काही आठवड्यांपूर्वी प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होते, ते वेळेवर घेणे आवश्यक आहे, म्हणजे ॲडमिट कार्ड. मित्रांनो, पुढचं घेऊया 13 नंबरचं, शेतकरी योजना आणि कायदे. विविध शेतकरी योजना आणि कृषी कायदे याबद्दल माहिती ठेवणे गरजेचे आहे. तर लेटेस्ट काय काय योजना झालेल्या आहेत त्या बघायच्या. 14 नंबर, महाराष्ट्राची कृषी व्यवस्था. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतील कृषी व्यवस्था, जमिनीचे प्रकार आणि पिके याबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रात कुठली कुठली पिके घेतली जातात ते. 15 नंबर, ऑनलाईन संसाधने वापरणे. आता ऑनलाईनमध्ये बऱ्याचशे ॲप्स आहे, पोर्टल्स आहे, तिथून अभ्यास करा, लेटेस्ट माहिती मिळवा. पुढचं घेऊया 16 नंबर, मुलाखत तयारी. आता याच्यात ओरल इंटरव्ह्यू होईल तुमचा, मुलाखतीची तयारी तुम्हाला करायला लागेल, लेटेस्ट काय चाललेलं आहे ते.
पुढचं घेऊया 17 नंबर, व्यक्तिमत्व विकास. व्यक्तिमत्वाचे योग्य विकास करणे गरजेचे आहे. कृषी अधिकारी म्हणून कार्यरत राहण्यासाठी नेतृत्व, संवाद आणि संघटन हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. 18 नंबर, आत्मविश्वास म्हणजे कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्टली काम करणे आणि आपली क्षमता पूर्णपणे दाखवणे हे महत्त्वाचे आहे मित्रांनो. शेवटचे 2 घेऊया. सातत्य. सातत्याने अभ्यास करणे आणि नवीन गोष्टी शिकत राहणे हे परीक्षेत यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे. शेवटचं घेऊया मित्रांनो एक 20 नंबरचं. याच्यामध्ये आहे सरकारच्या योजना आणि प्रशिक्षण. सरकारी कृषी योजना आणि प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.